नियंत्रण यूट्यूब ने शे कॅ कॅ री आणि समुदाय नियंत्रण शीर्ष लाईव्ह चॅट सु लाईव्ह चॅट सहभागी मोड स थेट शून्य ला श च ने शे कॅ माय कॅ ग्र आणखी सहभागी ड्रॅग हँड सहभागी मोड परत बंद कर मेसेज बटन निवडले बटन मेसेज बंद समा चौतीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या भावांनो, सर्वांनी लाईव्ह वरती चला, पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. आज लाईट आलेली आहे भावांनो.
लाईव्ह श च ने श कॅ म कॅ र ग् आ स थेट एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. लाईव्ह श चॅट पर ने शे कॅ माय कॅ र ग् आण स थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती कमेंट करा.
दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. शुभ संध्या. आता शाम के चार बज के है, चार वाजले आहे. तर भावानो, आज लाईट खूप छान टिकली आहे ना. आज लाईन दुपारून आली आणि थोडा वेळ बाहेर पण गेलो तुम्ही. तर सर्वांनी फुल टू कमेंट करा आणि आपल्याजवळ आपली दोन तीन तास लाईव्ह होणार आहे चांगली.
सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर सर्वांना विनंती आहे भावांनो, लाईक करा लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
तर कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सहा लोक आहे वरती.
सहा आता पाहत आहेत एक लाईक.
तर भावांनो कमेंट करा. आज लाईट आली फुलटू. तर चला भावांनो कमेंट करा पटापट पटापट. आज थोडा उशीर झालेला आहे, आपल्या चारला लाईव्ह होत आहे भावांनो. तर आपली उद्यापासून तीनलाच लाईव्ह राहणार आहे कंटिन्यू.
लाईव्ह चॅट पर्याय श कॅ म कॅ आ स थेट चार पाच आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, कमेंट करा
चार आता पाहत आहेत एक लाईक.
आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
चार आता पाहत आहेत दोन लाईक. तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर सर्वांनी पटापट कमेंट करा भावांनो.
पाच थेट स आण री री कॅ म शे न च श त चॅट यूट्यूब समुदाय चॅट फिल्टर यूट्यूब निवडले आहे. निवड रद्द के यूट्यूब चॅट श लाईक दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
तर कमेंट करा सर्वांनी पटापट, लाईव्हला लाईक करा.
चार आता पाहत आहेत तीन लाईक.
सहा थेट आणि ग कॅप मा कॅप श चॅट अमृता खोत हाय बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
हाय अमृताताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वा, याला म्हणतात अमृताताईंची बहरदार एंट्री. वा, क्या सीन आहे.
शब्द अम चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणतात ताई तुम्ही? आणि खरंच बरं का भावांनो, अमृताताईंची पहिली एक नंबर कमेंट आलेली आहे आणि ब सर्वां तीन जणांनी लाईक केलेलं आहे. तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद भावांनो.
निर्माणकर्ता चॅट अमृता खोत हाय शब्द अम चॅट श कॅ म ग आणि थेट सात मिनिटे सहा सेकंद. मायक री श कॅमेरा ग्रीन सब थेट कॅमेरा ग्रीन सब थेट सात एक आता पहा लाईव्ह श अमृता अमृता खोत ठसकेबाज एंट्री बटन.
हो ताई, ठसकेबाज एंट्री.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
<laughs> सर्वांच्या अगोदर तुझाच नंबर म्हणायचा. आता सगळ्यांना म्हणायची मीच एक नंबर एंट्रीदार हिरो आहे म्हणा.
अमृता खोत या सगळे बटन.
या सगळे अमृताताई म्हणतात.
सक्रिय कर चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सर्वांना तसंच म्हणायचं अमृताताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वात पहिली मीच एंट्री अस माझीच एंट्री होती म्हणा.
नि कॅ मायक रीट शॉर्ट कॅ ग् स थेट सात मिनिट एक आता पाहत आहेत तीन लाईक.
या भावांनो, सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. चार पाच लोक आले आणि पळाले पा.
आ थेट श म श न च अमृता खोत गाणं होऊ दे बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
हम्म, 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 हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दिल की हसरत, हम्म, थांबा. अं, दिल की हसरत है हमें तुमसे दिल लगाने की, बात आने की तुम्हें तुमसे दिल लगाने की, तुम्हारे बात भला कैसे का तुमसे कहूँ, दिल की हसरत है हमें तुमसे दिल लगाने.
चॅट पर्याय री शॉर्ट कॅ स थेट नऊ तीन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट कॅप श कॅ चॅट अमृता खोत सीमा दीदी हर्षिता दीदी पांडू दादा या लवकर बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
ते यायला बसले का? आता त्यांचे बिजी असेल ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठेतरी असणार आहे ते दुसरीकडं.
अमृता खोत गाणं हो अम आद्या घोलप नियंत्रक लाईक्स बटन.
नमस्कार नम्रता ताई, खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे वा, माझ्या लाईव्ह मध्ये आज चमत्कारच घडला भाऊ. दोन नंबर लेडीज माझी एंट्री अमृता ताईंची, हे नम्रता ताईंची, सॉरी.
चॅट पर्याय
क्या रापचिक एंट्री यार तुम्हारी.
री कॅ ग थेट दहा मिनिटे दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करा, लाईक सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
पाच आता पाहत आहेत चार लाईक. एक आता पाहत आहेत चार लाईक. थेट शॉर्ट म कॅ श ने हॅपी लाईफ यांनी हॅलो म्हटले बटन सूचीमध्ये आहे.
हॅलो हॅपी लाईव्ह, कसे हो?
अमृता खोत कमेंट करा बटन.
कमेंट करा, कसे आहेत हॅपी लाईव्ह भाऊ?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. भावांनो, सर्व मला विसरत चाललेले आहे आता. Very funny.
Happy life यांनी हॅपी लाईफ जे एक जल बटन.
हो, जेवण झालं ना भाऊ. तुमचं नाव काय भाऊ?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही कुठून लाईव्ह बघतात?
चॅट पर्याय बटन श कॅ र श कॅ थेट अकरा एक आता पाहत आहेत चार लाईक. बारा मिनिटे थेट कॅ श र हॅपी लाईफ जात बटन सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जत तालुका जत, अ, सांगोला तिकडे त्या भागात तिथे सांगोला जत, अ, म्हणजे हा बरोबर आहे, सांगोल्याजवळच आहे तिकडे सातारा जिल्ह्यामध्ये. आम्ही आलो होतो जतमध्ये, मग तिथून पुढं सांगोल्याला गेलो होतो. सांगोल्याहून कर्नाटका.
हॅपी लाईफ हो बटन. योगेश लाड घडी कोण को हेची बटन.
आई वडील भाऊ योगेश दादा नमस्कार साहेब, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भावांनो, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
चॅट पर्याय मा- श- कॅ- थेट तेरा मिनिट पाच आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
थेट कॅम ने च योगेश लाड बाकी कास चालू एहेची लाईव्ह बटन सूचीमध्ये.
म्हणजे ठीक चालू आहे भाऊ.
हॅपी लाईफ सांगली बटन.
हो ना, हो ना, सांगली तिकडे सांगोला, हो हो सांगली जिल्ह्यात तिथे सांगोला पण आहे तिकडे, हो सांगोला पण आहे तुमच्याकडे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. योगेश लाड घडी कोण को हॅपी यो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कारण की काय ना, मी आलतो एकदा, अ, म्हणजे कशासाठी आलतो भाऊ, म्हणजे कर्नाटकला जायचं होतं आम्हाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर चॅट योगेश लाड शेती हेची का बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
शेती भरपूर आहे भाऊ.
हॅपी लाईफ हो बटन. योग श्री नियंत्रक हॅलो दिलीप भाव बटन.
हॅलो श्री भाऊ, आपल्या श्रीदादाने वादा पूर्ण केलेला आहे भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
श्री भाऊ येतो बरं का, कुठं असो लाईव्ह असली तर येतोच.
हॅपी लाईफ सोलापूर मध्ये आहे बटन.
हो ना हो, तेच म्हणलो ना भाऊ.
श्री नियंत्रक आज दिलीप भाव चिकना झाला बटन.
अरे हो ना, मग आपण व्हावंच लागलं म्हणलं तसं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> आप स्टाईल बदलावं लागते रे भाऊ.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<chuckles>
योगेश लाड शेतीचं काम कोण करता दादा बटन सूचीमध्ये आहे एकवीस आयटम.
भाऊ करताय ना भाऊ, घरचे करून घेतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपण डोळ्यावाला असतो तर भाऊ तुमच्याजवळ बसलो असतो का मी असं लाईव्ह मध्ये? लागलो असतो कामाला. हा ब्लॉग शूटिंग केली असती म्हणा मी. नाही, माझं ते स्वप्न होतं पोलीसमध्ये किंवा आर्मीमध्ये भरती व्हायचं, पण ते झालं नसतं आहे.
चॅट पर्याय ने शे कॅ र श कॅ ग स थेट चौदा पाच आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, कमेंट करा भावांनो. पाच लोक I C C वरती.
च थे स कॅ म शे ने च योगेश लाड आमचा नशीब आहे तू आम्हाला भेटलास युट्यूबला बटन सूचीमध्ये आहे बावीस आयटम.
ओके ओके भाऊ, योगेश दादा लाईक करा लाईव्हला, लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपलं गाव कोणतं आहे योगेश लाड दादा? मी विचारलंच नाही तुम्हाला खरं म्हटलं तर, मला लक्षात पण नाही.
चॅट पर्याय निर्मा शे कॅमे माय रिटच शॉर्ट शॉ रि माय कॅमे शेअर चॅट योगेश लाड नाशिक आहे पण मी मूळचा मुंबईचा बटन सूचीमध्ये आहे तेवीस आयटम.
हो का दादा? <laughs> प्रॉपर नाशिकचाच म्हणावं लागेल ना, मूळचा मुंबईचं कुठं म्हणावं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. श्री नियंत्रक आज उशीर का कला येईल बटन.
अरे भो, लाईटच उशीर आले होते आणि मी बाहेर गेलो होतो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपली लाईव्ह तीनलाच घेणार घेणार आहे मी उद्या पण. लाईट तर चांगली टिकली तरच. आणि आपला आहे छोटा आणला नवीन एक अकरा एम्पियरचा, अकरा हजार एम्पियर मधला. तो पहिला खराब झालेला होता, बोटचा नव्हता तो. नाव वरतून बोटचं दिलं होतं, पण ते खाली वेगळीच फिटिंग करेल होती त्याची.
चॅट पर्याय नि री श कॅप ग् स थे सोळा तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज सीमाताई पण आली, उशीर झाला तर, नाहीतर सगळे येतातच. श्री भाऊ आला आपला, नम्रता म्हणजे अमृताताई आली होती. योगेश भाऊ आलेले आहे, हॅपी लाईव्ह आलेला आहे. तुझे
सतरा मिनिटे एक थेट रि कॅ शे चॅट बाबासाहेब शेख हॅलो नामसाकर बटन.
हॅलो बाबासाहेब दादा,
श्री नियंत्रक अमृता खोटी कुठे हेची बटन.
ते असेल खाली.
श्री नियंत्रक आज उशीर का कला येईल श्री नि बाबासाहेब चॅट पर्याय निर्माण कर शेअर कर कॅम मायक्रो रीट शॉर्ट ग्रीन सम थेट सतरा तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
थेट स श री म कॅ शे ने च अमृता खोट पांडू दांडू बोला बटन सूचीमध्ये आहे सत्तावीस आयटम.
भांडू दांडू बोला. आयो देवा, काही खरं नाही बाब्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म what is this problem, what is not. अरे बापरे.
श्री नियंत्रक अमृता खोटी की जय के कटे जाल का चहा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अमृता कुठे काय झालं, काय कुठे गेलीस, काय झालं, झाला का चहा?
चॅट पर्याय निर्मा श रि माय कॅ निर चा मराठी वन मॅन शो यांनी हॅलो म्हटले बटन सूचीमध्ये आहे एकतीस item.
काकाश्री नमस्ते, कसे आहे काका तुम्ही?
Marathi one man show like done पाच बटन.
धन्यवाद काकाश्री, धन्यवाद आल्याबद्दल, अभिनंदन.
सक्रिय करणे. मराठी मराठी वन मॅन शो नमस्कार काका आले पुणेकर बटन.
हो काका, ओळखलं तुम्हाला मी.
बाबासाहेब शेख दादा उशिया कला डॉट आज बटन.
हो ना हो, लाईट नव्हती ना रे भाऊ, आज गावाला पण गेलो होतो बाहेर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. Marathi one man show okay bye bye गडबडीत आहे व्हिडिओ काढत आहे तरी पण आलो बटन सु चॅट पर श कॅ म र कॅ स थेट एकोणीस पाच आता पाहत आहेत सात लाईक.
ओके काका, ओके. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो. पाच लोक I C वरती.
एक थेट स ग कॅ र श न च अमृता खोत नाही अजून आता करणार आहे चहा पियायला बटन सूचीमध्ये आहे छत्तीस item.
नाही अजून आता करणार आहे चहा प्यायला.
Marathi one man show hand pink waving hand pink waving hand pink waving.
Thank you काका, thank you.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कोण लेके आया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संध्याकाळी घेतली असती, पण कसं असतं ना रे, लाईव्ह घ्यायला काही नाही.
निर श कॅ म रि श कॅ ग समा थेट एकोणीस मिनिटे चार आता पाहत आहेत सात लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. अरे यार, लय कमी लोक आले भाऊ आज आज. थांबा भावानो. अरे अरे अरे, पाय गुतला मग वायर वायरात पाय गुतला चांगला जाम.
बाबासाहेब शेख दादा उशिया क मराठी अमृता खोत नाही अजून. Marathi one man show hand pink वे बाबासाहेब शेख दादा कुठाल्या गवाला जलटा बटन.
पिंपळगाव, पिंपळगाव.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
दवाखान्यामध्ये गेलो होतो ना रे मी, आणि फोन नेला होता पोरायनी संग हिरेवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ने श कॅ री कॅ समाप्त थेट वीस मिनिट तीन आता पाहत आहेत सात लाईक. दोन आता पाहत आहेत सात लाईक.
जाऊ द्या भाऊ, उद्या तीन वाजता घेतो लाईव्ह, उद्या सकाळी पण घेईल.
थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. तुम रद्द करा. ठीक आहे.